नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Gajar Bhat कसा बनवतात ते पाहणार आहोत. ह्याच्यासाठी मी नॉर्मल आपला जो तांदूळ असतो तोच वापरलेला आहे. ह्याच्यासाठी पुलावसाठी जो वापरतो तो पण तांदूळ आपण घेऊ शकतो. आता इथे मी एक वाटी तांदूळ 3दा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. याला मुहूर्त वगैरे ठेवायची काही आवश्यकता नाही आहे. मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. साधारण मी 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. 1 चमचाभर आपण तेल घालूया. चवीप्रमाणे मीठ घालूया. पाण्याला उकळी यायला लागली आहे. या स्टेजमध्ये आपण इथे जो तांदूळ धुतलेला आहे तो घालूया आणि आपण छान भात शिजवून घेऊया. आपला 90% भात शिजला पाहिजे. इथे आपला भात शिजलेला आहे, छान मोकळा झालेला आहे. मी इथे एक तसरा घेतला आहे किंवा पातेलं घेतलं तरी चालेल. त्याच्यावर रोळी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण जास्ती पाणी टाकून पण भात शिजवलेला आहे. आता आपण हा भात असा मोकळा करून घेऊया आणि ह्याच्यातलं पाणी आपण निथळून घेऊया. आता ह्याच्यावर थोडंसं थंड पाणी, आपलं नॉर्मल जे पाणी असतं ते घालूया, म्हणजे भात मोकळा होतो आणि छान लवकर थंडा पण होतो. भातातलं पाणी काढून घेतलेलं आहे, हे पाहू शकता इकडे पूर्ण पाणी निघालेलं आहे, भात कोरडा झालेला आहे एकदम. किंवा आपण रात्रीचा भात जो उरलेला असतो तोही वापरू शकतो, त्याच्यातही हा Gajar pulao खूप छान होतो. Gajar Bhat पण म्हणू शकता त्याला. आता इथे सर्वप्रथम आपण Gajar Bhat करतो आहे, त्याच्यासाठी गाजर मी किसून घेतलेले आहे, फोडी करून पण टाकू शकता. इथे साधारण मी आता भात आपला 2 वाटी भात होईल त्याच्यासाठी मी 1-1.5 वाटी गाजर किसून घेतलेले आहे. जास्ती टाकलं तरी काही हरकत नाही. इथे मी काजू घेतलेले आहे, 1-2 चमचे काजू घेतलेले, ते असे तुकड्यांमध्ये आहे. 2 मिरच्या आहे ते अशा कापून घेतलेल्या आहे. एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे. इथे दालचिनीचा 1 इंचचा तुकडा घेतला आहे. इथे 10-12 7-8 मिरे घेतलेले मी. इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे. आता या तेलामध्ये आपण काजू सोडूया. जास्ती कमी जास्ती घेऊ शकतो.
आपल्याला ह्याला छान तळून घ्यायचं आहे. ब्राउनिश कलर आला पाहिजे, हलकासा तांबूस कलर आला पाहिजे. आता हा तांबूस कलर आला आहे. आता मी इथे गॅस बंद करते, कारण स्टीलची कढई आहे, काजू जळून जातील. छान मस्त कलर आला आहे. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आता याच तेलामध्ये आपण कांदा टाकूया. कांदा छान परतून घेऊया. आता मिरची घालूया आपण. एक खडे मसाले जे आहेत ते आपण घालूया आता. आता हा जो गाजराचा किस आहे तो घालूया आपण आणि छान 1-2 मिनिटं परतून घ्यायचं आहे गाजराला आणि मग खडे मसाले टाकून थोडं सॉफ्ट झालं पाहिजे गाजर आपला. आता इथे 2 ते 3 मिनिटं झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा आपण तिखट घालतो आहे, अर्धा चमचा आपण धणे पावडर घालतो आहे, अर्धा चमचा आपण गरम मसाला घालतो आहे. आता याला 1-2 मिनिटं आपण छान परतून घेऊया, म्हणजे मसाले छान आपले पुलावला लागतील. आणि गाजर मुख्य म्हणजे शिजलं पाहिजे, नाहीतर ते कच्चा राहिला तर त्याची चव चांगली येणार नाही. आपण भातामध्ये मीठ घातलं आहे म्हणून इथे आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, जेणेकरून या गाजराला पण थोडंसं मीठ लागेल. आता याच्यामध्ये आपण भात घालूया. हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचं आहे. आता आपण थोडेसे काजू घालूया, थोडीशी कोथिंबीर घालूया. वाव, खूपच छान मस्त कलर दिसून आलेला आहे. आता छान मिक्स करून घेऊया. असा आपला Gajar pulao तयार झालेला आहे किंवा गाजराचा भात पण म्हणू शकता. आता आपण गॅस बंद करूया.
आपला गाजराचा पुलाव किंवा Gajar Bhat काही म्हणू शकता, तो तयार झालेला आहे. आता मी हे गॅस बंद केला आहे. याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालते, म्हणजे गाजराचा जो गोडपणा आहे तो थोडा बॅलन्स होतो. हा ऑप्शनल आहे, हवा असल्यास टाकला तर चालेल, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. मिक्स करून घेऊ पुन्हा एकदा. आता मी एका सर्विंग बाउलमध्ये हा गाजराचा पुलाव काढते. वा, मस्त कलर आला आहे, वा छान दिसतोय. त्यावर आपण छान काजू घातलेले. आता ह्याच्यावर छान परत कोथिंबीर घालू गार्निशिंग करता. वा, मस्त दिसतंय, कलरफुल दिसतंय. असा आपला गाजराचा पुलाव तयार झालेला आहे. तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.